आपण राबवली ना, रजिस्ट्रेशन व्हावेत आणि खूप सारी हे करावी. पण एक अवेअरनेस सेशन म्हणून कुठेतरी आपली कॅम्पेनिंग आपण आत्ताच कुठेतरी फेसबुक किंवा इन्स्टावर शिकत होतो. शिकता शिकता एक असं लक्षात आलं की ते ट्रायल करावी, ट्रायल रन व्हावी, आपलं एक ऑडिट, आपलं सॉरी आपलं अकाउंट पास व्हावं त्याच्यातून. फेसबुकच्या पण याला हे करून घ्यावं लागतं ऑथेंटिक ऑथेंटिफिकेशन, आणि म्हणून तिथं आपण एक ॲडच्या स्वरूपात तिथं ॲड रन करावे लागते. ते पण आपण वन थाउजंड पे करून फेसबुकला तिथं पण एक ॲड रन करण्याचा प्रयत्न कर केला होता की आपण किती लोकांपर्यंत रीच होतो. आणि मग आपली एक आयडेंटिटी रीच होऊन जाते फेसबुकला की Brain Train Education is the one N G O, एक संस्था आहे की ती टीचर ट्रेनिंग करतं आणि ते अशा पद्धतीचे ॲड करू शकतात. ते बरेच प्रोव्हाइड करणारे, सोशल मीडिया प्रोव्हाइड करणारे महिन्या महिन्याला बारा हजार वीस हजार असं पॅकेज घेऊन करून देतात. पण आपल्याला सांगितलं बाबा रे आमचं काय असं काही पॅकेज वगैरे नाही आहे, आम्हाला काही व्यवसाय वगैरे नाही, आमची सेवा आहे, त्या सेवाच्या दृष्टीने आम्हाला मदत करा म्हणून आपण तो एक कॅम्पेनिंग स्वतः एक रन करून बघितला होता. आणि असं लक्षात आलं की ते आपल्यासारख्याला किती परवडेबल आहे ते नंतर कधीतरी बोलू, कारण ते सर्व भुलभुलैयाचा प्रकार आहे तो सोशल मीडिया ॲड करणं. पण त्यातल्या त्यात जर आपला पब्लिक कॉन्टॅक्ट चांगला असेल, लक्षात आहे मला काय म्हणायचं आहे, पब्लिक कॉन्टॅक्ट चांगला असेल, आपली रीच चांगली असेल, तर आपल्याला ऑनलाईनच्या आपल्या ज्या ताईंना मी कधी विचार पण नव्हता केला की काही ताईंकडे पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस पन्नास ऑनलाईन पण ॲडमिशन, बाहेर देशातल्या पण विद्यार्थी आहेत आपल्या ताई काही लोकांकडे. तर त्याच्यातून उद्देश काय की आपल्याला पण ह्या सर्व गोष्टी शिकायला मिळतात ऑनलाईन जाण्यामध्ये, की लिंक बनवणं, झूमवर ऑपरेट करणं, कसं विद्यार्थ्यांना शिकवणं, कसं त्यांना टॅकल करणं. आणि अजून एक मुद्दा विषय सांगून होतो की हा पण एक जमाना नाहीये की मला चारशे विद्यार्थी भेटतील, पाचशे भेटतील, तीनशे भेटतील. मी परत सांगतो, एवढा जमाना सोपा पण नाही राहिलेला आहे. पण जर तुम्ही एखाद्या स्कूलमध्ये तुमचं चांगलं बाइंडिंग असेल ट्रस्टींबरोबर किंवा तुमचं हेड ऑफ the कोणी स्कूल असतील त्यांच्यापासून जर तुमचं बाउंडिंग असेल तर तुम्ही एखाद्या स्कूल लेवलला चांगला प्रोजेक्ट रन करू शकतात, चांगल्या पद्धतीने फायनान्शियल ग्रोथ करू शकतात, because there is a तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर फी पण कमी करू शकतात. आणि मग ते कॅल्क्युलेशन मला खूप साऱ्या ताईंनी विचारलं म्हणून सांगतो, इकडे लक्ष द्या, मला प्रश्न आले त्या ताईंचे म्हणून सांगतो. आपण साधारण एक लेवलला तीन महिने शिकवतो, बारा वीकचा प्रोग्राम आहे. ऐकून घ्या सर्वजण, प्लीज व्यवस्थित ऐका, जिथं वाटलं तिथं लिहून पण घ्या. बारा वीक, पण मुलं कधी मिस करतात क्लास, कधी मागे पुढे होतात. साधारण चार महिने एक लेवल आपण शिकवतो. चार महिने परीक्षा वगैरे, त्यांचे प्रॅक्टिस पेपर, असं करत करत एक चार महिने लागतात.
मग लेवल झिरो असो, कारण बुक देऊन म्हटलं, पालकांनी तुम्हाला दोन हजार द्यायचे म्हटले, मी अंदाजे बोलतोय दोन हजार जर पैसे दिले तर मात्र तीन महिने प्रोग्राम रन करावा लागतो. आणि मग चार महिने आपण जेव्हा म्हणतो तेव्हा जर स्कूलमध्ये तुम्ही प्रोजेक्ट रन केला तर एक बिंदास कॉन कॉन्फिडन्स त्यांना द्यायचा. कधी रन केला तरी त्यांना सांगायचं की एका वर्षात मी दोन लेवल मुलांच्या कव्हर करेन. लक्ष द्या, एका वर्षात दोन लेवल म्हणजे एका सेमिस्टरला एक लेवल, दुसऱ्या सेमिस्टरला दुसरे लेवल. मग एक दोन महिने इकडे तिकडे जरी प्रोजेक्ट रन झाला, जर दिवाळीला जरी रन झाला तरी घाबरायचं नाही, तरी पण कमिटमेंट करायचं की दोन लेवल मी घेईन. कारण दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये इकडे तिकडे आपल्यावर येतो कशा पद्धतीने रन करायचा मुलांना आणि मुलांना किती मोटिवेट करून प्रॅक्टिस करून घ्यायची. पण तुम्हाला जर सिस्टमॅटिक दोन फुल सेमिनार सेमिस्टर मिळाले तरी तुम्ही दोन करू शकतात आणि एक्स्ट्रा मुलांची प्रॅक्टिस करू शकतात. कमी मिळाला तरी दोन कंप्लीट करू शकतात. क्लिअर आहे तुम्हाला सर्वांना? मग आता कसं डील करायचं फायनान्शियल, हा एक मोठा खूप ताईंना अजून पण प्रश्न आहे. पहिले तर पहिला मुद्दा म्हणजे असा की आपल्या ताई ब्रेन ट्रेनच्या त्या स्कूलला जाऊन आल्या असतील आणि कदाचित त्यांना आपण आता काल परवाचाच एक मेसेज आहे मेसेज होता तसा म्हणून मी मुद्दाम सांगतो की जर कदाचित त्या एरियात तुमच्या सारख्याच अजून आपल्या ब्रेन ट्रेनच्या ताई असतील तर त्यांच्याशी समन्वय करून की ताई तुम्ही या स्कूलला जा, मी या स्कूलला जाते, दोघांमध्ये कधी मिसअंडरस्टँडिंग नको. दोघं ताईंनी समजून उमजून ठरवायचं की तुम्ही पण दीड हजार घ्या, मी पण दीड हजार घेते, तुम्ही पण चार घ्या, मी पण चार घेते. म्हणजे जे ठरेल ते तुमचा अधिकार आहे. ते पण सांगतो फी कशी ठरवायची ते. पण दीड धरा की चार समजा की अडीच समजा, जे काय असेल ते दोघं ताईंनी समन्वय करायचं. बाकीच्या क्लासबद्दल नाही विचार करायचा आपण, आपल्या एकमेकाच्या ताईंशी समन्वय करायचं, because we are the family. मग पुन्हा परत प्रश्न येतो की तुम्ही फीस कशी आकारायची. चार महिने तुम्ही क्लास घेणार आहे, इकडे लक्ष द्या. या चार महिन्यात आठवड्यातून जास्तीत जास्त दोन दिवस किंवा आठवड्यातून एक दिवस, जास्तीत जास्त दोन दिवस किंवा कमीत कमी एक दिवस, एक दिवसात पण कव्हर होतं, दोन दिवसात पण कव्हर होतं. किंवा असं होतं की तुमच्याच क्लासला जर मुलं रेग्युलर येणार असले, रेग्युलर क्लास आहेत, माझ्याकडे दोनशे विद्यार्थी आहेत, पन्नास विद्यार्थी आहेत, शंभर विद्यार्थी, त्याच्यापैकी वीस विद्यार्थ्यांना अबॅकस करायचं आहे आणि तर ते तुमच्याकडे रोज क्लासला येणार असतील आणि पालकांनी सांगितलं नाही रोजच घ्या, तर आपण रोज प्रॅक्टिससाठी पण बुकमध्ये दिलंय, जे म्हणजे घरी मुलं करणार आहेत तेच दहा कॅल्क्युलेशन करायला मुलांना बोटांवर म्हणजे फिंगरिंगवर दहा कॅल्क्युलेशन, टूलवर दहा कॅल्क्युलेशन, असा साधारण पंधरा मिनिटाचा वेळ लागतो मुलांना. म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, त्यांचा माइंडसेट, त्याच्यानंतर त्यांचं मेंटल अरिथमेटिक, त्यांच्यानंतर फिंगरिंगवर जसं मी तुम्हाला सांगतो आता रेडी फॉर the calculation, हे सर्व जो काय असतो साधारण पंचवीस मिनिट आपण क्लास घेऊ शकतो रोज घ्यायचा असेल तर पंचवीसच मिनिट, खूप जास्त नाही, एक एक दीड दीड तास किंवा अर्धा तास नाही, पंचवीस मिनिट रोज घ्यायचा असेल तर. आणि रोज घेण्याचा रिझल्ट असा आहे की अप्रतिम, सर्वात जगातला बेस्ट रिझल्ट आहे रोज क्लास घेणाऱ्या ताईंचा.
कारण मुला मुलं रोज ब्रेन जी काही ब्रेनची जिम आहे तिच्याशी कनेक्ट राहतात, रोज प्रॅक्टिस करतात. असं आपण स्कूलमध्ये पण करू शकतो जर रोज करायचं असेल तर, कारण ते टीचर, ते स्कूल मॅनेजमेंट आणि तुमच्यावर डिपेंड आहे. पण आपण जास्त रेफरन्स द्यायचा आठवड्यातून टू वीक, टू डे, आठवड्यातून टू डे किंवा वन डे. त्याचा अर्थ काय होतो, समजा रवीना ताईंनी स्कूलमध्ये प्रोजेक्ट रन केला, त्यांना पहिले फोर्थ स्टँडर्डचा प्रोजेक्ट रन केला आणि तिथं पन्नास मुलं असतील तर त्यांना एक दिवस आठवड्यातला तिथं जाईल. मग पुन्हा परत त्यांना सिक्स स्टँडर्ड आहे, सेवन स्टँडर्ड आहे, फोर स्टँडर्ड आहे, थर्ड स्टँडर्ड आहे. आणि मग त्यांनी ठरवायचं स्कूल मॅनेजमेंटशी बोलून की मला दोनशे विद्यार्थी दिलेत तुम्ही, पण मी रोज फोर्टी फाईव्ह किंवा फिफ्टी मिनिटचा एक क्लास घेईल आणि रोज स्टँडर्ड बदलवेल, म्हणजेच त्यांच्याकडे साधारण शंभर, दीडशे, दोनशे मुलांचं एक करू शकतो. आणि मग रवीना ताईंनी असं समजा, प्लीज एक सॅम्पल स्टडी घेऊ आपण. रवीना ताईंनी साधारण शंभर मुलांना त्यांना स्कूलमध्ये त्यांनी रन केला अबॅकसचा क्लास. लक्ष द्या, मला लिहून घ्या, शंभर वरून लक्षात येईल. शंभर विद्यार्थ्यांचा त्यांनी स्कूलला क्लासला रन केला. आता शंभर विद्यार्थ्यांच्या मागं त्यांनी ठरवलं की मुद्दा मुद्दा त्यांना किट लागणार आहे, अबॅकस बुक लागणार आहे, त्याच्यानंतर त्यांना अबॅकस टूल लागणार आहे. तर आता आपण आपल्या संस्थेत आता थोडासा काही दिवस एक हंड्रेड रुपीचे टूल आपल्याकडे अवेलेबल आहेत, म्हणून ते आपण संपल्यानंतर शंभर टक्के maybe after two two month hundred percent आपण सेव्हन्टी फाईव्ह रुपीचं टूल आपल्याकडे राहणार आहे. आपण एक नवीन सप्लायर शोधलाय. आताचा सप्लायर थोडासा त्रास देतोय आपल्याला because of the good quality ही आपली डिमांड आहे, त्याला गुड क्वालिटी तो मीट मीट करत नाही, म्हणून आपण सेकंडरी एक सप्लायर शोधला चेन्नईचा आणि त्याच्याकडनं आपण सेव्हन्टी फाईव्हचं टूल आणणार आहेत. आता सध्या आपण देताना जस्ट दाखवून ठेवतो तुम्हाला माहिती असावं म्हणून, कारण तुम्हाला हे सगळं प्रश्न नंतर येणार. आपण असं असं बॉक्समध्ये देतो अबॅकस टूल, हे असं बॉक्समध्ये देतो, याच्यात टूल असतं, पण त्याच्याऐवजी आपण फक्त हे टूल मागवणार आहेत. असं टूल म्हणजे हे जे बॉक्समध्ये मागवतो याची क्वालिटी, टूलची क्वालिटी चांगली नाहीये असं माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये येतंय आणि मी कंटिन्यू त्याचा फॉलोअप घेतोय. त्याला दोनदा आपण जवळजवळ चारशे चारशे आठशेची ऑर्डर टाकली तरी पण तो आपल्याला व्यवस्थित रिस्पॉन्स देत नाही. आणि म्हणून मी सध्या ठरवलं की नवीन सप्लायर शोधायचा. त्या सप्लायरची क्वालिटी चांगली, त्याचा पण मी आणून ठेवलेत ट्रायल म्हणून, चांगली आहे आणि त्याची कॉस्ट आपल्याला या बॉक्सची विनाकारण पंचवीस रुपये जाणारी कॉस्ट आपली वाचेल. आणि हा बॉक्स मागवण्याचा उद्देशच हा होता की त्याच्या टूल सेफ राहावं, पण तरी पण सेफ राहत नाही, म्हणजे आता येताना ट्रान्सपोर्टेशनमध्ये. आणि म्हणून आपण असं ठरवलं की हे जे काही जे काही नवीन टूल आहे ते सेव्हन्टी फाईव्हचं घेऊ आपण, पण आफ्टर टू मंथ ते कम्प्लिटली सर्वांना कंपल्सरी होऊन जाईल, म्हणजे नो बॉक्स आणि नो ओल्ड टूल. क्लिअर आहे?
म्हणून एक तुम्हाला आयडिया देतो की तुम्हाला स्कूल मॅनेजमेंटशी बोलायचंय तर मग एक साधारण दोन लेवलचे बुक इकडे लक्ष द्या. साधारण सव्वाशे सव्वाशे रुपये म्हणजे अडीचशे रुपये इकडे लक्ष द्या आणि शंभर रुपये टूलचे धरून चला. कारण का कारण का आपल्याला तीस रुपये मुलांना सहा महिन्यासाठी ॲपमध्ये अनलिमिटेड प्रॅक्टिससाठी संस्थेकडे रजिस्टर करायचे आहेत. असं एक साधारण आपण ते अडीचशे आणि शंभर म्हणजे साडेतीनशे, म्हणजे असं समजून करा जास्तीत जास्त चारशे फिक्स आकडा करून टाकू माहिती म्हणून, एक्स्ट्रा पकडलेलं कधी. चारशे रुपयात मुलाच्या दोन लेवल होणार आहेत. लक्ष द्या मला काय म्हणायचंय. हे खर्च काय तुम्हाला पण आणि मुलांना पण आणि स्कूलला पण. साधारण चारशे रुपये तुम्हाला किटचा खर्च लागणार आहे मुलांना. याच्यामध्ये कुठलंही दीड हजार भरा, बॅग घ्या, टी शर्ट घ्या, असं कुठलंही काही गरजेचं नाही. याच्यात आता हे पैसे तुम्ही पे करणार आहेत का पालक पे करणार आहे, प्लॅनिंग व्यवस्थित करून घ्यायचं. इथं काही ताई फसतात. जसं आता काही ताईंमधल्या चला आपण सोशल घेऊ, बाकीच्या ठिकाणी ना दोन हजार घेतात, तीन हजार घेतात, त्याच्यापेक्षा मी बाराशेच घेईल. आणि पुन्हा परत त्या म्हणतात मी टूल पण मीच देईल, बुक पण मीच देईल, म्हणजे दोनशे रुपये गेले ताईंचे, म्हणजे त्यांना उरतात फक्त हजार रुपये. आणि मग त्यांना तीन महिने शिकवायचं आहे. आणि मग जर आपण असं ठरवलं की एका स्कूलला रवीनाताई तुम्हाला हा प्रोजेक्ट रन करायचा आहे सहा महिन्यासाठी आणि तुम्हाला चार महिने शिकवायचं आहे आणि तुमच्याकडे शंभर ऍडमिशन झाले, तर मग तुमच्याकडे प्रश्न असेल स्कूल मॅनेजमेंटचा की तुम्ही चार्ज किती घेणार. तर पहिले तर तुम्हाला माहिती पाहिजे की मला वर्षभर शिकवण्यासाठी पहिले फोर हंड्रेड कंपल्सरी खर्च आहे, हे पहिले क्लिअर करा. आणि म्हणून त्यांच्याशी जर ते दोन पद्धतीचे आहेत, त्यांना सांगायचं की ते काय म्हणतात माहिती का, जर तुम्ही दोन हजार घेतले मुलांकडनं एका लेवलचे, म्हणजे सहा महिन्याचे दोन हजार घेतले, तर त्याच्यातले आम्हाला किती द्याल. आता त्यांचं पण त्यांचं पण लाखो करोड त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली असेल म्हणून अपेक्षा असू शकते, नसेल तर वेल अँड गुड. अशा पण खूप साऱ्या ताईंना स्कूल मिळाल्यात का ते म्हणतात नको बाबा आम्हाला एक रुपया नको, मुलांकडनं दोन पैसे कमी घ्या आणि शिकवा, असे भेटणारे कमी असतील. पण ते काही पण असे म्हणतात की नाही नाही पहिले आमचे किती, मग आमचे किती ना त्यांना सांगायचं की किट हा वेगळा पार्ट आहे, मुलांकडनं किटचे वेगळे पैसे असतील, त्याच्यात तुमचा पण हिस्सा नाही ना आमचा पण हिस्सा नाही, म्हणजे ते थोडंसं तुमचं बर्डन कमी होतं, हे लक्षात ठेवा, कारण इथं फसतो आपण कधी कधी तर अशी वेळ आली तर. म्हणून पहिले त्यांना सांगायचं फोर हंड्रेड मात्र पहिले पे करायला लावायचे, त्याच्यासाठी बुक आणि टूल द्यायचंच नाही, एक कंपल्सरी. कारण पहिले नाही तर असं व्हायचं कर्ज काढून पंढरपूरला जायचं, तसं पण करायचं नाही आपण, म्हणजे कारण आपण पण आपले पण कष्टाचे पैसे आहेत. हां, सर्वात महत्त्वाचं जर तुम्ही पन्नास साठ हजार रुपये तुम्हाला पेमेंट असेल, आता माझा एक एक लाख रुपये पगार आहे म्हणून मी या सर्व समाजसेवेच्या गप्पा मारतो. हां, मला मी स्वतः साठ सत्तर हजार रुपये इन्कम टॅक्स भरतो, म्हणून मला हे सर्व शक्य होतं. कारण मी घरच्यांना का बोलू देत नाही, बाबा माझं आहे ना ब्रेड अँड बटर काय माझी नोकरी, हा नंतरचा पॅशनेचा भाग आहे माझा Brain Train Education, म्हणून मी तर समाजसेवेच्या गप्पा करतो. पण तुम्हाला तुम्हाला दोन पैसे मिळावेत, कारण त्याच्याबरोबर समाजसेवा व्हावी, समाजात एक तुमची ओळख निर्माण व्हावी, म्हणून हा पर्याय. म्हणून आपण काय करायचं, पहिले चारशे रुपये किटचे घेऊन टाकायचे तरच ऍडमिशन. आणि मग म्हणायचं जर, जर तुम्हाला असं वाटलं तर, आणि मग सांगायचं की सहा महिन्याचे दोन हजार रुपये प्लस हे चारशे, चोवीसशे रुपये घेऊन टाकायचे पहिल्या सेमिस्टरचे. मग स्कूल मॅनेजमेंट म्हणेल नाही, याच्यातून आम्हाला काही नकोय, प्लीज इकडे लक्ष द्या, काही नकोय. तर मात्र प्रामाणिकपणे आपण मुलांना डिस्काउंट देऊ शकतो. मग पार दोन हजारावरून तुम्ही बाराशे रुपये पण लेवल करू शकतात, पण बाराशे प्लस चारशे लक्ष ठेवा. तुम्ही दोन हजारावरून तुम्ही पंधराशे पण करू शकतात, पण पंधराशे प्लस चारशे हे लक्षात ठेवायचं कधी पण. किंवा तुम्ही नऊशे रुपये पण करू शकतात, पण नऊशे प्लस चारशे हे लक्षात ठेवायचं. हे मात्र गणित चुकू द्यायचं नाही. हे मी मला तुमच्याशी पण फार महत्वाचं होतं. मग याच्यामध्ये काय होतं की असं समजा तरुणताईंना शंभर अचानक शंभर मुलं मिळाली, त्या सॉरी रवीनाताईंना, आपण रवीनाताईंची केस स्टडी घेतली होती, रवीनाताईंना त्यांच्या स्कूलमध्ये शंभर मुलं मिळाली. मग त्यांनी किती फी आकारली पाहिजे हा प्रश्न येतो त्यांच्याकडे. त्यांची स्कूल मॅनेजमेंट म्हणते आम्हाला एक रुपया नको, तुम्ही आमच्याकडे नंबर ऑफ स्टुडंट आहेत, मात्र कमीत कमी फी घ्या, कमीत कमी फी घ्या. तर त्यांनी किती घेतली पाहिजे? आणि त्यांनीच ठरवलं की मी नऊशे रुपये घेईल किंवा मी बाराशे रुपये घेईल. आपण बाराशे घेऊया. बाराशे मुलांचं ते अबॅकस शिकवणार आहेत आणि किती मुलं आहेत त्यांच्याकडे? त्यांच्याकडे शंभर मुलं आहेत. म्हणजे त्यांना एक लाख वीस हजार रुपये त्यांना सहा महिन्याचे मिळणार आहेत. इकडे लक्ष द्या, हे कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे आपल्याला. म्हणजे आपल्याला वीस हजार रुपये आपल्याला मिळणार आहेत महिन्याला, किंवा आपण याला कॅल्क्युलेशन केलं चार महिने किंवा सहा महिन्याचं कॅल्क्युलेशन आपण बघतोय. म्हणजे लक्ष द्या पुन्हा परत, शंभर मुलं मिळा-, मला मिळाली, मी बाराशे रुपये चार्ज केले एका सेमिस्टरला, तर मला किती मिळत आहेत? किटचे तर ते सोडूनच द्यायचे, नाही तर पुन्हा परत कमी होतील तुमचे. तेव्हा तुम्हाला वीस हजार रुपये मिळतात. आणि त्या वीस हजारात तुम्हाला रोज किती तास शिकवायचे? दोन पिरियड किंवा एक पिरियड तुम्हाला पूर्ण आठवडाभर, कारण त्या शंभर मुलांना समथिंग तुम्हाला आठवड्यातून दोन दिवस. आता जर जास्त विद्यार्थी संख्या असेल तर एकत्र करून टाकायचे वर्ग, चौथीचा पाचवीचा एकत्र कमी असेल तर एकत्र करून टाकायचा, पाचवीचा सहावीचा एकत्र करून टाकायचा, पहिलीचा दुसरीचा एकत्र करायचा, म्हणजे मुलांवर अन्याय होत नाही, कारण तो गट वेगवेगळा असतो, पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी सहावी, असे पन्नास पन्नास मुलं जरी झाले तरी दीडशे मुलं होतात. आणि अजून पण याला आपण नऊशे रुपये पण करू शकतो, कारण नऊशे केले तर नऊशे मुलं शंभर मुलांचे होतात, नव्वद हजार होतात. आणि नव्वद हजार म्हटलं तरी ते पंधरा हजार रुपये महिन्याला होतात, पंधरा सक नव्वद. लक्षात आलं तुम्हाला? कारण तुमचा हा प्रश्न असतो की मी कसं वर्कआउट करू.
आता घरच्याबद्दल बोलू. मी स्कूलबद्दल किंवा एखाद्या ठिकाणी प्रोजेक्ट करायचा असेल त्याच्याबद्दल बोललो. मग तुम्हाला नंबर ऑफ स्टुडंट वाढले तर तुम्ही हे खाली खाली पण जाऊ शकतात, किंवा तुम्हाला वाटलं की एकदमच प्रोफेशनल मेंटेन करायचंय, आमच्याकडे कमी फी घेतली की लोकांना डाऊट येतो, त्यांना जास्त फी घेतली की जास्त महत्त्व कळतं. आता मुंबई ठिकाणी मुंबई ठिकाणी दोंडाईचा, नंदुरबार, शिरपूर अशा ठिकाणी सहा सहा सात सात हजार रुपये घेतले जातात आणि तिथं शंभर शंभर दोन दोनशे विद्यार्थ्यांना अबॅकस शिकवणाऱ्या टीचर्स आहेत. मग का नाही आपण आकारू शकत? घेणारे सहा हजार पण घेतात. म्हणून पैसे घ्यायला लाजायचं नाही. व्हॅल्यू आहे, लोकांना माहिती आहे. पण ते तुम्ही दोन हजार म्हटलं का ते म्हणतात नाही होत ताई, मग कमी घ्या ना. ते तर ते तर पण त्यांना ते दोन घरं फिरून आलेले असतात, त्यांना माहिती व्हॅल्यू. त्यांना सांगायचं चेक करून बघा. म्हणून मुद्दाम तुम्हाला हे सर्व सांगितलं. It is a plan की मी how to start the class. आता तुम्हाला दोन गोष्टी सांगतो क्लासबद्दल, तुमच्या क्लासबद्दल. याच्यामध्ये दोन पद्धतीचे संघर्ष आहेत क्लासमधले. संघर्ष नाही, स्टार्टअप आहेत तेच सांगतो की ज्या ताईंची सुरुवातच मुळातच करायची की माझ्याकडे काहीच नाही, माझं बॅकग्राऊंड, मी इंजिनिअरिंग झाली, मी डी एड झाली, बी एड झाली, बारावी झाली, मी मात्र मला जगामध्ये ओळख नाहीये. इकडे लक्ष द्या, स फार प्रामाणिकपणे लक्ष द्या, फार इम्पॉर्टंट पार्ट आहे. स्कूलमध्ये अचानक प्रोजेक्ट भेटला तर तिथं आयडेंटिटी, तिथं पालक, स्कूल मॅनेजमेंट, विद्यार्थी, पालक सभा हे सर्व असतं. पण तुम्हाला घरी सुरू करायचंय तर मात्र संघर्ष आहे. आणि ह्या स्टार्टअपमध्ये इकडे लक्ष द्या की इथं तुमची आयडेंटिटी करणं, आयडेंटिटी तयार करणं हा फार मोठा संघर्ष आहे की तुम्ही अबॅकसचे टीचर आहात, तुम्ही क्लास स्टार्ट केला. आणि म्हणून याच्यासाठी इम्पॉर्टंट असतं की तुम्ही आजपासून लोकांना सांगायला सुरुवात करणं की मी अबॅकस एक लेवल कंप्लीट केली आहे, नाऊ अबॅकस क्लास ओपन करते, ब्रेन ट्रेन अबॅकस क्लास, किंवा तुम्हाला तुमच्या प्रियजनांचं काय नाव द्यायचं असेल आपण ते फ्रीडम देतो, पण ब्रेन ट्रेन ठेवलं तर अतिउत्तम. तुम्हाला तुमचं नाव द्यायचं असेल चिल्ला पिल्लाचं ते तुमची इच्छाशक्ती, पण ब्रेन ट्रेनचं पण आपण तुम्हाला ऑथॉरिटी देतो. ब्रेन ट्रेन नाव अबॅकसने करा, छानपैकी त्याचा बॅनर आजच आज उद्याच बनवा दोन, कारण हे बघा जिथं जिथं तुमच्या गावात जिथं जिथं बॅनर बनवणारे असतात त्यांच्याकडे डिझाईन करावं लागतं, जाऊन बसावं लागतं. म्हणजे डोक्यात तुमच्याकडे पहिले डिझाईन असते की मला नाव काय ठेवायचं. मग संस्थेचे लोगो पण मी उद्या परवा तुम्हाला टाकून देईल ग्रुपमध्ये, तुम्ही एकदा रजिस्टर ग्रुपमध्ये आलाय, संस्थेचा लोगो पण तुम्हाला मिळेल. मग तो संस्थेचा लोगो ठेवा, संस्थेचं नाव ठेवा, सर्टिफाईड टीचर म्हणून टाका, त्याच्यानंतर तुमचा टीचर कोड म्हणजे जो तुमचा अबॅकस सेंटर कोड टाका. जसं तुम्हाला सांगितलं दोनशे एक, तीनशे एकोणतीस, तीनशे अठ्ठावीस टीचर कोडच आपला सेंटर कोड असतो, तो टाका. आणि त्याच्यानंतर कॉमन असतात, कॉमन असतात मी दोन तीन पोस्टर मी तुम्हाला पण सॅम्पल म्हणून बनवून देईल, माझ्याकडे जो काही डाटा आहे, जर सोशल मीडिया ठेवायला तुम्हाला सोशल मीडियाला ठेवायला एकदा तुम्ही त्या ग्रुपमध्ये गेलात की मी तुम्हाला याच आठवड्यात परवा मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी बनवून देईल. आणि मग ते रोज ठेवा.
स्टेटसला. बघणारे कंटाळले पाहिजे तोपर्यंत, किंवा बघणारे डायरेक्ट पोरांना घेऊन क्लासला घेऊन आले पाहिजे. दोन गोष्टी आहेत. एक तर कंटाळतील, नाही तर साऱ्या गावभर सांगतील, तुला माहिती का तिने क्लास चालू केला, तुला माहिती का तिने क्लास चालू केला. म्हणजे लोक आपली जाहिरात करणार, टेन्शन नाही लेणे का. सोशल मीडिया असेल, फेसबुक फेसबुक असेल, समजा अजून साहेबांचं असेल, बहिणीचं असेल, नंदेचं असेल, सर्वांना कामाला लावायचं, कारण ही फुकटातलं मार्केटिंग आहे. आणि त्यांना सांगायचं की आमची माधुरीताई टीचर झाली, आमची माधुरीताई टीचर झाली, तिथं तुमचाच नंबर असणार आहे, कॉन्टॅक्ट विथ ते. मग ते तुमच्या ननंदबाईला म्हणतील, अगं बाई तू कधीपासून क्लास सुरू केला? मग ननंदबाई म्हणतील, मी नाही हो, माझ्या जाऊ माझ्या ते हिला काही काम नव्हतं, ती आता एक लाख रुपये भरून ते ब्रेन ट्रेनच्या नादी लागली आणि टीचर झाली. म्हणजे तुमची न कळत जाहिरात होईल. पण please, this is a connectivity, this is a social touch, हा एक रिलेशन मधला दुवा आहे. म्हणून आपण जरूर या गोष्टींचा, याच्यापेक्षा जगातलं best of the best marketing काहीच असू शकत. आता मार्केटिंग आम्ही शिकवतो म्हणून लोक लाख रुपये घेतात अबॅकस फ्रँचायसीजमध्ये, काही गरज नाही ताई. हे तुमचं रिलेशन, तुमचे कॉन्टॅक्ट, तुम्ही ते गुड युटिलाइज केले तर तुमचा क्लास चालू होतो. पण